<laughs> हा, सकाळी सकाळी उठल्या उठल्या अभ्यास चालू आहे फ्रेंड्स. भाव्याचा अभ्यास चालू आहे.
S S M M
हम्म काय आज तर भाव्याला पाहिजे मम्मा ड्रॉ करून द्यायला. ओके, तर
O
हा, मम्मा.
S S
हा, हर्षचे केस छोटे असतात तर हर्ष.
S.
थांब, ते साफ करायला पाहिजे.
काय झालं? नाश्त्याला होतं फ्रेंड्स ब्लॅक टी आणि स्नॅक्स, बिस्किट वगैरे कधी कधी असतात पोहे. आणि आता पूजा काय बनवते? दुपारच्या जेवणाची पहिलाच तयारी करते.
चिकन तर आहे कालचं, भात आहे, आता मी वडे बनवते.
हो. हम्म आणि हे त्याचं पीठ.
सकाळीच करून ठेवला, तो फक्त तळणार आहे.
तर मग तेच मी विचार करतोय की आपल्याला खूप वेळा कमेंट्स येतात की बाबा दोघंही कामाला नाहीत तर तुम्ही करता काय दिवसभर, तुमचं स्केड्यूल काय, तुमचं रुटीन काय.
बाप रे.
म्हटलं आज आपण ते शेअर करू. ठीक आहे, तर आवराआवरी बघितली, आता इथं जेवणाची तयारी. मी आता बुग्गूला काय काय बघेल, आता बुग्गू आणि मी आम्ही दोघं आंघोळ करू. पहिली आंघोळ सकाळी उठून पूजाच करून टाकते.
त्या उठल्यानंतर मी कपडे धुतले, कपड्यांच्या घड्या मारल्या, बाकीचं सगळं आवरायचं ते आवरून घेतलं आणि जेवणाच्या तयारीला लागले.
हम्म.
नाश्ता वगैरे केला, बुग्गू उठले, बुग्गूचं आवरलं, ती म्हणजे वॉशरूम वगैरे सगळं त्याचं सगळं ते आवरून वगैरे घेतलं आणि आता जेवणाची तयारी.
उठल्यावरती मी पहिला काल रात्री अपलोड केलेला व्लॉग किंवा दिवसा अपलोड केलेला व्लॉग एकदा चेक करून घेतो. बाबा व्हिडिओ क्वालिटी, साऊंड क्वालिटी, त्यात बऱ्याच वेळा बाय डिफॉल्ट जे डेट्स मी सेट करतो ते डेट्स कधी चुकीचे येतात, कधी नाव चुकीचं येतं. इम्प्रूव्ह करू त्याच्यात.
एवढं वाटत नाही ना आता.
नाही नाही नाही, लाईट पिंक झालाय.
वॉशिंग मशीन वाला येणार आहे.
कधी आजच?
हा,
ओके, चला. चल ना आपण दोघं आंघोळ करू, चल ना आपण दोघं आंघोळ करू. चल स्वतः आंघोळ कर, जा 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 जा, मी गिझर लावून देतो, जा लवकर.
पाणी नाही आहे, पाणी लागणार आहे का बस.
मग आंघोळ नाही करायची?
तिला नळ चालू करून देतो त्याबद्दल.
हा बघू बघू, चला आंघोळीला चला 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 फास्ट चला.
ते तिला चांगलं चोळा.
अरे जसं होईल आता होईल.
नाही ना, ते अंगावरचे सगळे ते पेनाचे डाग घालव.
फ्रेंड्स, तुम्हाला वाटत असेल भाव्या किती हुशार आहे, स्वतः ब्लश करते, गुलना करते वगैरे, बट काही काही गोष्टी भाव्याला येतात, काही काही गोष्टी अजून भाव्याला समजत नाही. म्हणजे पाठी चटई दिसते, मम्माने धुवत टाकलेली. काल काय केलेलं भाव्याने त्याच्यावर? काल भाव्याने त्याच्यावरती चिचू करून टाकली होती, है ना? आंघोळ टाइम फ्रेंड्स, आंघोळ टाइम. दोघांची पण आंघोळ झाली आणि दोघं पण रेडी झालो होतो आता फॉर the day. मी आंघोळ घालतो, कधी कधी मीच पुसतो, नाही तर मग पूजा बाहेर तिला क्लीनअप करून घेते आणि तिला कपडे बिपडे घालून टाकते. बाय the way, आतमध्ये चालू झालाय वडे बनवायचा कार्यक्रम. तेलाची कढई रेडी आहे, इथे एक थैली रेडी आहे आणि इथे टिश्यू पेपर रेडी आहे टाकून टोपात, म्हणजे ते ऑइल सोकून घेतील.
थैली बरोबर नाही.
इथे गेला आहे आपला पहिला वडा. काल चिकन बनलं होतं आणि आज
वडे वडे वडे.
मला ऍक्च्युली काय वाटायचं फ्रेंड्स की हे जे वडे आहेत ना ह्यालाच कोंबडी वडे बोलतात, पण नंतरला या मॅमने क्लिअर केलं की कोंबडी वडे म्हणजे जे कोंबडीचं चिकन बनतं ते वेगळं आणि हे वडे, त्या दोघांच्या कॉम्बिनेशनला एकत्र खायला असेल तर बोलतात तुझा
कोंबडी वडे. पिशवी लागते ती पातळ आहे ना, हे होत नाही. काय माहित काय फसलं.
कुठला.
हे बघ, हे असंच होतंय का ते.
हे खरंच असं पदार्थ आहे मी असंच खाऊ शकतो, त्यासोबत भाजी नको ना काय नको. बस ह्याच्या पिठात जर चिली फ्लेक्स टाकले असते ना, छोट्या छोट्या मिरचीचं ठेचलेलं वगैरे, तर मग असं परफेक्ट एक खाणं होऊन जाईल.
एवढ्या दोन भाकऱ्या बनवून झाल्या असत्या आरामात.
बिल्डिंग है, पूरा अभी आगे का प्लास्टिक वास्टिक लगा हुआ थोड़ा बहुत पोजीशन में जो नागरिक हर जगह बैरिकेडिंग है।
अच्छा, ही एक एक साईडला काढून ठेवते, पहिल्या ह्याच्यातलं तेल पडायला, मग नंतरला ह्याच्यामध्ये टाकते, है ना?
हा मग
मी असं विचार करतो की डायरेक्ट ह्याच्यात का नाही टाकत आहे.
थंड आहे, थंड आहे.
त्यासोबतच फ्रेंड्स, नाईन्टीन फॉर्टी नाईन मध्ये ट्वेंटी सिक्स नोव्हेंबरला संविधान हँडओव्हर केलं होतं बाबासाहेबांनी, आणि जे इंडियन गव्हर्नमेंटनी तेव्हा त्याच्याच दोन महिन्यांनी ते संविधान अंमलात आणलं गेलं होतं, कॉन्स्टिट्यूशन लागू केलं गेलं होतं.
साईडला साईडला साईडला.
तर त्याचीच आठवण म्हणून त्याच्यानंतरपासून दरवर्षी आपण रिपब्लिक डे सेलिब्रेट करतो. ओके, प्रजासत्ताक दिन. तर आज two thousand twenty five January twenty six तुम्हा सर्वांना, तुमच्या फॅमिलीला, मित्रपरिवाराला आपण सर्वांकडून एक भारतीय नागरिक असल्याच्या नात्याने happiest Republic Day.
Happiest Republic Day सर्वांना आमच्या तिघांकडून.
बघू, हॅपी रिपब्लिक डे करा फ्रेंड्सला. तो हात देना बेटा, right hand. Happy Republic Day friends बोल. Happy Republic Day friend. Nineteen forty nine November two thousand twenty six संविधान रेडी होऊन ते कम सबमिट केलं गेलं होतं.
साईड लाव, साईड लाव, साईड लाव,
Indian government took it and after two months nineteen fifty January twenty सिक्सला ते अंमलात आणलं गेलं.
ते ते उठ, side लाव, ते साईड लाव.
किती आवडीने हाताची घडी बिडी घालून टीव्ही बघत असली. रिमोट दे इकडे. अरे रिमोट दे ना, तुला हवे ते देतो मी, रिमोट दे. का? अरे हे काय गाणे बिणे का बघायचे तुला? दे इथे रिमोट दे. नाही बघायचं बेटा हे सगळं, मोठं झाल्यावर बघायचं. आता कार्टून बघ, नाही तर दुसरं बघ काहीतरी. दाखव इथे. दे, भाव्या लावतो दे. काय प्लीज? नाही, भाव्या मगाशी बघितला ना आपण. ही दुपारची वेळ ज्याच्यामध्ये भाव्याला पहिला पूजा भरवून घेते मोस्ट ऑफ the time, आणि मग नंतर पूजा
जेवते. तू गॅस बंद केलाय ना?
गॅस बंद केलाय. अरे भाई मी केलाय, त्याची हवा चालली आहे. पूजाच्या सांगण्यावरून म्हणून मी गॅस बंद केलाय. नंतरला आम्ही जेवून घेऊन भाव्याचं झाल्यावरती, पण तेव्हा पण ती मध्ये मध्ये करणार है ना. मी गपचूप मम्मा डॅडाला बसू देतच नाही, है ना बेटा? हम्म. आणि आपल्याला कमेंट्स येतात तरी पण, दोघं घरी बसून आहेत, काय करतात, मुलीला सांभाळता येत नाही, लक्ष देता येत नाही. Here it is friends, vade are ready. थोडे खाऊन टाकले गेलेत आणि थोडे आता आपण जेवणासोबत खाऊ. Let's go for the taste. सुक्का चिकन. वा, happy tongue, happy stomach, happy mind. Super झाले फ्रेंड्स. जसं काल म्हटलेलं, एक दिवसानंतर अजून मसाला मॅरिनेट होतो त्याच्यामध्ये, तर मस्त झालं चिकन.
काय माहिती आज माझे तर वडे फुगलेच नाही.
काय
काय माहिती म्हटलं, आज माझे तर वडे फुगलेच नाहीत ग. काय काय झालं काय माहिती. हा.
तिचं सारखं चाललंय, वडे फुगले नाहीत, वडे फुगले नाहीत, पण टेस्टी झाले. असेल काहीतरी झालं असेल, बट हे तर टेस्टी झालंय. असं दुपारचं जेवण झाल्यावरती थोडं आपण झोपतो कोणता मूवी बघत बघत. झोपून जायचं. हा, पण हे झोपणं रोजचं नसतं. कधी कुठं बाहेर जायचं असतं, कधी वेगवेगळे कामं असतात. दर दिवस एकसारखा नसतो. हा आपला आजचा दिवसाचा रुटीन आपण दाखवतोय, तर काही दिवस ह्याच्यापेक्षा वेगळे पण असतात. कॉमेडी पिक्चर आहे फ्रेंड्स, एक डाव भूताचा, अमेझॉन प्राईम वरती. इव्हिनिंग टाइम फ्रेंड्स, पूजा बुग्गूची झाली आहे झोप आणि पूजानी वॉशिंग मशीन सर्व्हिसिंगसाठी अपॉइंटमेंट घेतली होती.
हा, ऊपर वाला.
आपण हे पहिल्यांदा सर्व्हिस करतो, केलेलं ना लास्ट टाइम.
हा, त्याच्यामध्ये काहीतरी पडलंय. बापरे, किती घाण आहे. वो अंदर के पार्ट में समझ में नहीं आता है.
हाँ हाँ, सर्विस अच्छी बात है, करा दिया.
सर्व्हिसिंग करून झाली आहे फ्रेंड्स मशीनची. आता ते टप क्लीन होत आहे. संध्याकाळी हे काय आपल्या डेली रुटीन मध्ये ऍड नसतं, हे तर आज झालंय म्हणून. चहा आपल्या डेली रुटीन मधला आहे, तो बनतोय.
का गरम करायला ठेवले? मला काढला नाही का?
बाकी पूजा या सगळ्या कामांमध्ये खूप हुशार आहे.
मला ना
तिने उबर म्हणजे काय ते अर्बन कंपनीवरून नाही केलंय. अर्बन कंपनीचे जे ह्याच्या अगोदर एकदा आले होते हे दादा, हा मग तूच बोलतो, त्यांचा नंबर घेऊन ठेवलेला आणि त्यांना डायरेक्ट बोलवलं.
हे अर्बन कंपनीवरून नव्हतं बोलवलेलं.
एकदाच आपला फिक्स टाइम झाला पाण्याचा की असं पाणी भरणं चालू होतं, मटका विटका, परत कपडे पण धुवायला चालू होतात. कधी कधी ह्याच्या अगोदर पण होतात ना पूजा, म्हणजे पाणी आल्यावरती परत टाकी भरता येते. हे धुणारे कपडे मोस्टली भाव्याचेच असतात, कारण की भाव्याचे कपडे पूजा हाताने धुते. आपले कपडे पूजा आणि माझे कपडे असतील तर ते मशीनला जातात. मला नकोय, मी नंतर खातो बेटा, मला खरंच नको, मी नंतर खाणार, मी नंतर खातो बेटा.
पटतोय.
कुणीतरी एक एक करून मम्माने दुपारी बनवलेले वडे जे मम्माच्या म्हणण्याने फुगले नव्हते पण टेस्टी इतके झालेले, कोणीतरी ते संपवून टाकलेत, है ना बेटा? नको बेटी, तू खा, तू खा, तू खा, तू खा, तू खा. हा तर मग now it's time for dinner friends. रात्री सगळे कामं आवरले, मग थोड्या नंतर बसून घरातले बाकी कामं आवरून मग आपण रात्रीचं जेवून घेतो.
फिश घेतलाय.
सगळं पाणी बिनी भरून झालं, मग नंतरला पूजाचे कपडे धुवून होतात, ती परत वाळायला घालते सगळे कपडे. जे कालचे वाळायला घातलेले असतात ते ती काढून जातात सुकवायला, म्हणजे घडी बिडी घालून ठेवून देते. मग आपण जेवायला बसतो. बाकी हे जेवण चालू असताना अशी छोटी छोटी मोठी मोठी मस्ती चालू असते कोणाची तरी, है ना. झोपण्याची आता तयारी चालू आहे, साफसफाई वगैरे, परत फ्लोर लादी पुसायचं, झाडू मारायचं वगैरे. आणि त्यासोबतच रात्रीचं आपण हे बघा, हे ब्लिंकिट वरून दुसऱ्या दिवशी लागणारी काही भाजीपाला, परत हे आता आपले गार्बेज बॅग संपले तर आपण ते पण ऑर्डर केलंय. त्यात एक गोष्ट ही आहे जे आपल्या जवळपास आहे ना दुकानं नाही आहेत भाजीपाल्यासाठी काय किंवा ग्रॉसरीसाठी काय, एक आहे दुकान पण ते सगळं काय तिथे अवेलेबल असं नाहीये, म्हणून आपल्याला ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईनची सवय पडली आहे. नाहीतर मार्केटमध्ये मग आपल्याला थोडं ट्रॅव्हल करावं लागतं. मीडियम साईजच्या मागवल्यात, बघ होतीये का. एक ॲडिशनल लास्ट साईजची पण मागवली आहे, ती जर नाही झाली ना तर एक मोठी पण मागवली आहे, सेफ साईड. नाही होणार का?
होणार ही.
त्या या टायमिंगला मच्छर येण्याच्या खूपच साऱ्या शक्यता आहेत. तर time to close the window and curtains closed. आता झोपायच्या पहिले आपण डायपी घालतो, बरोबर? स्वतःच्या हाताने डायपर काढा. इथं इथं बॅलन्स म्हणून इथं हात लाव, इथं इथं हात लावायचा. डायपी कुठे तुझा? शाबाश.
हम्म, या. हम्म, हा ठीक आहे, बाहेर उभा राहतो. हा हम्म, हा पाठी, हा उलटा उभा राहिलो. ओके. हम्म, बस बस बस, जास्त जवळून नाही. शाबाश शाबाश, चला. Now time to sleep friends. Pooja झोपली आहे, बुकू पण झोपेल, मी थोड्या वेळात बसेल एडिटिंगला. असतं काय काय मुमेंट्स असतात जे वाटतात शेअर करावेसे, काय काय वाटतात नको शेअर करावेसे. ते विचार करून करून ब्लॉगला कुठे वळण द्यायचंय, ब्लॉगला काय डायरेक्शन द्यायचंय ते आपण डिसाईड.
तिलोत्तमा, काल
हां ते बघा बुगू कशासोबत खेळते बघा. ह्याच्यात प्रॉब्लेम कधी येतो जास्त करून, जेव्हा आपण कुठे बाहेर फिरायला जातो ना तेव्हा कुठे वायफाय असतो नसतो, फोनच्या स्पीडवरून अपलोड होतो, अजूनच स्लो होतो, किंवा बाहेर गेल्यावरती असं थकून थकून भागून गेलेलो असतो पण ट्रॅव्हलिंग करून, तर रात्रीचं एडिटिंग करायला कुठं भेटतं नसतं, लॅपटॉपची बॅटरी डाऊन, फोनची बॅटरी डाऊन जेव्हा आपण फोन वापरत होतो. ओके, तर असे काय प्रॉब्लेम्स येतात. मग कधी कधी ब्लॉग डिले होतो, पुढे पाठी होतो. त्या दिवसाचे कधी सकाळी सकाळी पण कामं असतात, त्यामुळे मग दिवसा पण कधी कधी ब्लॉग थोडा डिले होतो. पण प्रयत्न तर माझा नेहमीच असतो की ब्लॉग सकाळच्या वेळेसच लवकरात लवकर अपलोड करून टाकू. पण तरी तुम्ही समजून घेता, तरी तेवढंच प्रेम दाखवता, त्यासाठी हार्टली thanks. है ना बेटा? काय?
कळलं?
हा, भाव्याने माझी नजर काढली आहे आणि मम्मानी पण तिची नजर, हा पाठी फिरून पण माझी नजर काढली भाव्याने.
झालंय.
ओके, आता आपला टॉपिकच हा आहे की आम्ही दिवसभरात करतो काय, JOB सोडलाय दोघे, म्हणजे व्लॉगिंग वरती मेन फोकस आहे, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे ह्याच्यावर. तर असं नाहीये की काहीच काम नाही करायला, दिवसभर तुमचा सगळंच काही शेअर नाही होत पंधरा वीस मिनिटाच्या व्लॉगमध्ये. ते पंधरा ते वीस मिनिटं दाखवायलाच खूप वेळ जातो.
तुला कळतोय याचा अर्थ तारा?
माझा पूर्ण वेळ ह्याच्यातच आहे. माझी जशी पहिला लाईफ होती व्लॉगिंग चालू करण्याच्या अगोदर तशी नाही राहिली.
हे सगळं घडतंय.
मोस्टली माझं लक्ष ह्याच्यातच असतं, व्लॉग चालू आहे का, की आजचं जे पण आहे ते मी व्लॉग काढतोय का, हा स्पेशल मुवमेंट होता, हा एंटरटेनिंग मुवमेंट होता. तर त्यामुळे मी कधी कधी बुगूला पण बोलतो गोष्टी रिक्रिएट करायला, आणि ती पण समजून गेले, ती पण करते, पूजा पण करते, गुड्डी, जे पण फॅमिली मेंबर्स आहेत सोबत असतात त्यांना मी सांगतो की ही गोष्ट मला पाहिजे, तुम्ही परत बोला, ते रिपीट पण करतात. फॉर एक्झाम्पल हे बघा, आता बघा, समजा आता ती त्याच्यावरती उभी आहे बेटा, हा तसा डान्स केला ना, आता खाली उतर, खाली उतर, मी तुला रील काढायची आपल्याला, मी तुला बोलतो कर, मग तू परत करा तसंच त्याच्यावरती उभा राहून डान्स कर, ठीक आहे?
This time.
हा जा, परत त्याच्यावरती उभा राहून डान्स कर. ते बघा, बघितलं, ते बघा, ते बघा, बघितलं. तर बुग्गू पण मी असं काही तिला करायला नाही लावत, तू हे कर, जे तिने केलंय तेच तिला बोलतो, बेटा तू ते परत कर, म्हणजे काय बनावटी नाही, पण प्लीज थोडंसं ते रिक्रिएट कर, मला ते शेअर करायचं ब्लॉगमध्ये, रीलमध्ये, है ना बेटी? कधीतरी वाटतं की यार ती लाईफ ह्याच्यापेक्षा थोडी बेटर होती, कारण की ऑफिसला जावा, कामाला जा. हा बेटा, हा ते डॅडा डॅडा पण बोलायला लागले, कारण की असं वाटतं यार की हा बेटा हा फ्रेंड्स, बघू कशी नाचते बघा त्याच्यावरती. झालं बेटा, ते झालं, मला जे दाखवायचं होतं ते दाखवलं. तर असं वाटतं की यार ती ऑफिसवाली लाईफ कशी तेवढ्या टाइमच जावा, जेवढी काय मेहनत काम करायचे तिथं करा, घरी या, घरातली कामांवर रिलॅक्स. इथे तसं नाहीये. आणि हे मी आज सगळं का शेअर करतोय, कारण की आता प्रॉपर एक वर्ष होतोय आपल्याला व्लॉगिंग स्टार्ट करून कंटिन्युअस. ओके, तर म्हटलं आपण हे शेअर करायला हवं माझा एक वर्षाचा experience as a full time vlogger, social media video creator. हां, बाय बायचा टाइम आलाच आहे बेटा. तर ही झाली फ्रेंड्स गोष्ट. आपण जॉब सोडलाय, व्लॉगिंग करतो, तर आपला दिवस कसा जातोय. हे घरी होतो आज म्हणून, बाहेर गेल्यावरती वेगळं असतं, फिरायला गेलो तर वेगळं, तर कुठं फॅमिलीकडे गेलो तर तिथे वेगळं. काय त्यासोबत असे बरेचसे मुवमेंट असतात फ्रेंड. आमच्यामध्ये भांडणं पण होतात, खूप सारं बुग्गूमध्ये मध्ये काम काढत राहते, धडपड सारखी करत राहते, ते असतंच बिझी बिझी. मुवमेंट फार कमी असतात त्याच्यामध्ये आपण एकदम रेकलेस बसलेलो असतो, एकदम रेस्टलेस, एकदम असं आरामात. आहे बघा, हे बघा, घाबरू नका फ्रेंड्स, हे बघा फक्त. तर even if you are planning to be a full time vlogger, job वगैरे म्हणजे किंवा पार्ट टाइम व्लॉगर जे काय, तर बी प्रिपेअर्ड की आपल्याला ह्याला वेळ खूप द्यावा लागणार. पहिली बात तर आपण कोणती गोष्ट ठरवून करत नाही, जी दिवसभरात घडते ती मला वाटतं की हा ही शेअर करण्यासारखी आहे, कुणीतरी ह्याला बघून रिलेट करेल, एंटरटेनमेंट होईल थोडा तरी, राईट. त्यात मग आपल्याला बरेचसे कमेंट पण येतात की बाबा आजकाल दिसतंय मला ते कोण व्यक्ती मला माहीत नाही, की लोक का ह्यांचे व्लॉग बघतात, ते लोकांना दुसरं कामधंदा नाही का, का ह्यांची फालतू लाईफ बघतात ते. मला एक विचारायचं आहे त्यांना की बाबा तुम्ही सोशल मीडिया ॲप कोणता पण ओपन केला, मूवीला गेला, सिरियल बघितला, तर म्हणजे दुसऱ्यांची लाईफच बघत आहात. ॲटलिस्ट इथे रिअल आहे, रिअल स्टेटस आहे. खास करून कपल्स जे कोणी आपले व्लॉग बघतात त्यांना समजतं की कपल्समध्ये असा प्रॉब्लेम होतो, अशा अशा गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, अरेंज कराव्या लागतात, इथे इथे बायकोला समजून घ्यावं लागतं, नवऱ्याचा बिहेवियर असं असतो. ओके, कमी ह्याच्यामध्ये कसं आपण मॅनेज करू शकतो, काय काय गोष्टी दिसून येतात. डॉटर आहे, तिला आम्ही कसं बघतो, तिच्याकडे कसं लक्ष देतो, काय करतो, जे काय हर्डल्स आम्ही पार करतो ते त्या कपल्सला पण दिसतात. नसेल जरी नसेल जरी तेच कुणाला, तर ते एक फॅमिली एंटरटेनमेंट पण आपल्याकडून शेअर होतं, राईट. आणि रिअल आपण ठिकठिकाणी फिरतो, रेट्स, कुठं एक्सपिरियन्स कसा आहे, काय कसं आहे ते पण समजून येतं. फूडबद्दल, खाण्याबद्दल, जे पण आता पूजाचा हेल्थ विलचा इश्यू होता ते पण ते कोण ना कोणतरी ती गोष्ट जेव्हा ते फेस करतील तेव्हा त्यांना एक लक्षात येतं बाबा ह्यांनी असं केलेलं तर असं केलं की आपल्याला पण हा एक्सपिरियन्स येऊ शकतो. पूजा, वाटत नाही असं कधी कधी की परत जॉबचा लाईफ परत यावी?
हा, वाटतं ना कधी कधी.
कारण की आपलं असं काय पहिल्यासारखं असं राहिलंय की कोणतं फेस्टिवल आलंय किंवा काय आलंय तर आपण सगळं काय बाजूला ठेवून आपण ती गोष्ट हे करतोय. मग म्हणजे लाईफ एकदम सोशल झालं.
हम्म.
बट मी तर ही लाईफ एन्जॉय करतो because ही माझी हॉबी, माझं passion. And I am sure Pooja Pooja पण तू एन्जॉय करते की नाही? एवढंच की थोडंफार कधी कधी फिसकीटच फिसकटतंय ना.
हा.
बापरे. तर येस, सकाळी उठल्यापासून ते रात्री परत आता झोपायला चाललोय, ते आपण सगळं काय केलंय share. Hope you enjoyed watching the vlog friends. किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील ते थोडेफार तरी दिसून आले असतील, बाबा फुल टाइम व्लॉगर आहेत, ह्यांना कसं यांचं आयुष्य जात आहे, तर ते थोडक्यात तरी समजलं असेल. नाही समजलं तर I hope you got entertain by watching a vlog. आणि तेच एंटरटेन आपण सतत प्रत्येक व्लॉगमध्ये करत राहू असाच आमचा प्रयत्न असणार. आणि तुम्ही पण तितक्याच प्रेमनी सपोर्ट करता, त्यासाठी हार्टली thanks. Okay, तर इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye
Bye bye bye.
bye.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. बोल, भेटूया उद्या नवीन ब्लॉग. भेटूया. बोल पाहिलं तू,
हा बॅट किक किक
त्यांना गाणं बोलून दाखव.
बेटा, इधर तू जॅकी चॅन.
सामी सामी बोलून दाखव. सामी काय बोलणार पहिलं सांग. हर्षला काय बोलणार असते? ओ
हा बेटा, डॅडा. मम्मानी शिकवले तिच्या बोलायला. खूप दिवस झाले डॅडा बोल, डॅडा बोल, डॅडा बोल.
बाद.
मम्माला बालीच्या. बट मला आवडायचं ती हर्ष बोलते ते. अधूनमधून हर्ष पण बोलावं तिने. एक असं फील होतं एक. I hope you will understand. Me vlogging पूर्णपणे स्टार्ट केल्यापासून ह्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट डेडिकेशन देतो. कंटाळा नाही करत आहे कोणत्या गोष्टी. म्हणजे होतं, म्हणजे टाइम स्केड्यूल बिझीच असतो फ्रेंड्स ह्याच्यात पण. It's not a free time at all. ठीक आहे, म्हणून कधी कधी कमेंट्सला पण रिप्लाय द्यायला पुढे पाठी होतात. त्यात मी खास करून मेन गोष्ट ही शेअर करायची की पूर्ण वेळ लक्ष माझं ह्याच्यात काय येत आहे, ह्याच्यात रेकॉर्ड होतंय की नाही, ह्याच्यात व्यवस्थित येत आहे की नाही. कालांतराने अजून आपण इम्प्रूव्ह करू आवाज क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी.
ते खरंच निगेटिव्ह कमेंट नका करू, खूप खूप जड जातं ते वाचायला.
हम्म काय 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 बाप रे, कचरा टाकलाय फेकून फ्रेंड्स. कचरा फेकून टाकल्यावरती मी रात्रीच येतो थोडंसं इथं आपलं मोकळं इथं वॉक करायला, थोडं माइंड पण रिलॅक्स. हे पण दिवसभरात बा-, दिवसभरात फ्रेंड्स बाहेर पण जाणं येणं होतं, पण प्रत्येकच गोष्ट व्लॉगमध्ये शेअर होते अशातली नसते. बट जेवढं पण शेअर करतो, I wish and I hope की तुमचा व्हॅल्युएबल टाइम वर्थ it असेल.